नाही.
पोरग एकच आहे.
लेकी बाळीचं खायचं नाही. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बस. मग लोकांना इडं बसायचं तो आहे ना, जेव्हा तो उठेल ना तुम्ही
बरोबर.
रात्री 12 वाजेपर्यंत इकडे बसायचं.
जाधव कंपनी आहे. हा, तुम्ही यायचंच नाही कार्यक्रम.
बरोबर.
मग एवढा हत्ती आहे तुमचा, हत्ती आमच्या गुंजाळपाशी बसेल ना.
बरोबर.
मग कुठं चालला होता?
तू कुठे चालला होता?
कुठं चालला? इकडं बस.
बरोबर.
यायचा नालायक चालला.
अजून रिकामटी मला घेतो ना.
हे बरोबर आहे.
खरी गोष्ट आहे.
पहिले घेतो, आता घेऊन राहिलो.
ए, केतू बाबा आहे ना, केतू बाबा, केतू बाबा, ऐकून घे. केतू बाबा, केतू बाबा, केतू बाबा, केतू बाबा आहे हा.
होय ना, एवढ्यात बॉक्सिंग शिकले.
तुमचा केतू बाबा आहे ना, ए, केतू बाबा आहे हा. केतू बाबा आहे.
काय म्हणलो?
आणि ऐकून घे, चारा ओळखून घे. त्या आता आले तुम्ही करता. मग
ए केतू बाबा, याला शाद्याचं हे भाऊ.
ये ये.
हा.
मी काय
ये म्हणते, ये बावळट आहे म्हणते.
तुझ्या आई बाबाला कोण समजलं माहिती आहे? विचार.
बावळट आहे तुम्ही, खरंच बावळट आहे. ये भाऊ एवढे बी तुम्हाला नाव ठेवत्या.
काय या
खरंच ठेवत्या अहो.
नाही नाही, कसं काय? नाही नाही.
बाबाजी, तुला माहित नव्हतं तुला माहित नव्हतं?
एकच नंबर माणूस. काय?
हा बावळट माणूस आहे म्हणून.
काय?
नाही नाही, हा बावळट माणूस.
चालला होता.
हा, कुठं चालला होता?
त्याला विचार ना, तू कुठं चालला होता? तुझं काय विचारायचं?
तुला एवढं माहिती नव्हतं का हा बावळट आहे म्हणून?
बघ काला काय म्हणतो.
काय केलं? चाललो, इकडंच बसलो ना. काय खरं नाही भाऊ.
खरं नाही
नाही, बरोबर आहे.
पण मी चाललोच नाही ना.
गुंजाळे.
बरोबर आहे.
तुम्ही जाधव आहे ना, पण
तुम्ही गुंजाळे म्हणतो.
हा. आम्ही
हे जाधव आहे.
आम्ही टिकेल तुम्हाला. तुला काय माहिती? तुला काय माहिती?
हे आता माझा भाऊ काय म्हणतो, येडपट.
मग खरंच येडपट तुम्ही.
उठून चालला.
बसलो ना मी. आता काय
गप्प बसायचं.
शांत शांत घ्यायचं.
काय?
पण नाही ना, एवढं नाही.
तो म्हणतो आम्ही जाधव आहे, तुम्ही गुंजाळे.
रेकॉर्ड आहे.
तुम्हाला
त्याला माहिती आहे का रे?
यायला शिका.
पहिला आहे त्याला आयडिया बरं का?
मात्र
सगळं उलट पालट झालं.
पालटं होऊन गेलं. रुमाला रडला.
नाही खरं.
का?
त्याला माहिती आहे.
शेवट ते कसं राहत?
कोण रडला?
बैल.
नाही नाही अरे ए नाही
बैल. नाही नाही, बरोबर आहे.
म्हणजे म्हातारी गोष्ट खरी आहे.
नाही, ते बरोबर, तू म्हणतो बरोबर आहे.
मग
आणि फक्त रुमाले आला असतं आपल्या म्हाताऱ्यामुळे आला, याच्या म्हाताऱ्यामुळे नाही.
रुमाल नाव होतं.
नाही, तो रास्त बोला.
मग
ए पण महादेव बाबा
नाही नाही, ते काय वाया
नाही नाही, ते नाही नाही ये नाही नाही, ते आणि ते नंतर तो मग पहिल्यांदा खंडोबा.
खंड्या म्हणायचा. दादा ना माझ्या दादा म्हणलाय म्हणजे तुमचं काय अंग दुखलं?
तुम्ही ते पान काढ काढलं हे इकडं.
नाही नाही, पहिला खंडोबा
हा जातो वाटत.
बाबा, पहिला खंडोबा.
खंड्या म्हणायचा, मग खंड्या म्हणायचा.
ए ऐकतो ना,
तो काय चुकून बोलत नाही रे, बरं का?
अहो, ते
ऐकतो ना.
ए नाही नाही बाबाजी, ए
मामा ऐकू राहिले. ते माणसं वेगळे होते.
विषय काय? अरे आपल्याला माहिती आहे भाऊ, आज काय करतो
त्याला माहिती आहे. खरी गोष्ट.
आता उत्तम
नाही नाही,
आम्ही लई एवढे बच्चे होतो
भाऊला आपल्या सगळ्याला
ए
पण
माहिती आहे
बाबाजी, ए बाबाजी, तुला
आम्हाला माहित होत ना ते.
आणि म्हणून तो
एवढं माहित आहे, तू याच्यापेक्षा लहान आहे ना, त्याला माहित नाही का?
हा हा
नाही नाही नाही, पण अरे पण त्याला आठवण आहे.
हा, तो तुला सोडून चालला. हा?
जैसा तू लहान आहे.
नाही नाही, या गोष्टी आठवणी का पाहिला त्याला.
म्हणजे
घे गाय छाप घे चाल आता.
नाही नाही,
दवाई
ए गाय साहेब गाय साहेब
ते काय बोलले?
आता गाय छाप द्या
काही घ्यायचं का?
ए बबन मामा गाय साहेब नाही गाय साहेब गाय साहेब नाही नाही
नाही, दवाई तयार केली आज आम्हाला गायच्या. आज दवाईची गाय छाप खायची.
असं का?
हा.
आज द्या गाय छाप द्या तुम्ही, द्या हो.
पण मामा पाहिलं का?
जाऊ दे बस साडू, जाऊ दे, जाय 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 तो
हा मोठ्या जवळची काठी आज नाही नाही बरं का, मोठ्या जवळची काठी,
चालू जवळ आहे का नाही काय सांगावं?
आहे ना याच मामा
काय माहिती साडू बाळूदाबा मिलिटरी ते एक इंजिनियर आहे,
मोठ्या जवळची काठी
हा
ये इकडं.
पण धक्का लागू देत ना आगाला.
नाही, पाव पाहता
अहो ते बरं
त्या बा पाहिलं
पुरीत काय पाव पाव आहे का काही?
काढा बरं.
तेवढीच आता,
घरात घरात येते 5 लाख रुपये दररोज.
आता कशात
ते पहा, आहे का पुरी
तेवढीच आता.
5 लाख रुपये घरात येते.
मुली काही?
हे घ्या तुम्ही आता. हे काय त्याच्यात
पाहता
आहे ते आहे.
लई नुकसान तुमचे.
आहे का त्याच्यात काही?
पुन्हा पुढे कुठे? हा
सुन
दुसरी काढा.
निवळ वरची वर बोलत नाही राहत साडू.
पवाराचे चार पड राहते की चार.
अहो आहे ना आपल्या काय आहे ना, अहो आपल्या
हा तुमच्या का
देणारच
नाही नाही
काय
तुम्ही का बरं असं वन करू
पुढे
नाही नाही वन मी करत नाही तुम्हाला.
बरेल बरेल घ्या, बरेल
उत्तम मामाला
हो,
बरेल घ्या.
तुम्हाला दार्जिन नाही ते गरीब
चार चार पड राहते का?
जवळ
गरीब मामांना ऐकून घे. तुमचे गरीब मामाने हा त्यांच्या पोराला 5 लाख रुपये पगार आहे दोघंही मिळून, बरोबर आहे.
गरीब मामा, हा बरोबर आहे, गरीब मामा. हा हा बरोबर आहे.
आणि तुमच्या पोराला 2-3 लाख रुपये पगार आहे.
हा
गरीब मामाला पगार नाही काही नाही.
हा बरोबर आहे.
आले 6,000 रुपये चालू आहे.
मोदीचे 6,000 चालू आहे, मोदीचे 6,000 चालू आहे मामाला.
म्हणजे तुम्हाला काय
पुरीचं चांगलं झालं, पुरीचं चांगलं झालं तुमच्या पुरी तुमच्या.
पूर्वी कोण ते मर द्यावं.
ते जाऊ द्या हो.
आपण केलं त्यावेळेस, आपण त्यावेळेस केलंय ते पूर्वीच आधार कार्ड.
असं नाही ना, पण मग आधार आहेच ना तो बी.
नाही नाही, लेकी बाईचं खायचं नाही.
पोरग एकच आहे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बस महाराष्ट्र जपतो ना.
काय आनंद.
मग
हा मामा गरीब आहे यांचा.
आणि मग
तो बोलला नाही का? गरिबीची व्याख्या सांगितली नाही का तुला?
मग लय गरीब एक नंबर गरीब मामा आहे. यांचा पूर्ण मामा आहे ना, आम्ही एक नंबर गरीब मामा आहे. लय नालायक.
जवायला नालायक म्हणतो का?
बरं का?
ए, जवायला असं नाही.
सुनाला 50 17.
अरे पण जवायला नालायक कशाला म्हणतो मग?
हो. आणि जवळच म्हणा लागेल ते, तुला काय म्हणू?
हा.
सुनाला 70,000 रुपये पगार, दोन्हीला 7 1,40,000 रुपये सुनाला पगार आहे.
तुला लागत नाही मनाला म्हणून तो मला म्हणतो. तू जर 90 त्याला पाजले असती तर एवढं उदयाला आला असता
पोराला 2-2 लाख रुपये पगार आहे.
त्याला पेन्शन.
का हो मामा?
आज रोज आज रोज टाइम जाईल
आणि
मामा
नाही.
वरून यांचं पेन्शन.
90 यानं जर पाजली असती तर उदयाला आला
हो हो साडू, वरून
आलं नंतर
आज रोज टाइम जाईल नाही.
पेन्शन काय?
आज रोज टाइम जाईल नाही.
अजूनही टाइम झाली यानं पाजावा आता.
बरं का?
हा, कबूल करून घ्या काहीतरी.
हा हा, आज रोज टाइम जाईल नाही.
ऐ, तू काही बोल पण जवायला नालायक म्हणू नको. जवळ जवळ नाही हो.
जाऊ दे, मला काही म्हणत आम्ही साडू आहे.
जवळ नाही माहिती
आम्ही साडू आहे.
आम्ही भाऊ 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 आहे आम्ही.
साडू, साडू आहे आम्ही.
आईला भाऊ
आम्हाला जाऊ दे म्हणतो
लय नालायक हा.
एकत्र होऊन जाते बरं का, साडू एकत्र होऊन जाते लगेच बरं का.
पण बर का, तुला तो आडून बोलतो म्हणजे मग तू काहीतरी 5, 50, 100 खर्च कर त्याला.
अहो ते
तो बर, तो उत्पन्न काय?
तुमच्या नाही डोक्यात ध्यानात आलं ते.
हा?
ते मला म्हणून तुमच्याकडे बोट करताना म्हणजे
तुझं उत्पन्न काय?
नाही नाही
नालायक आहे
नाही नाही
नाही, साडाला बोलणार नाही, साडाला बोलणार नाही, साडाला नाही,
तुम्हाला म्हणते ते.
का रे उत्तम भाऊ,
साडाला बोलणार.
साडाला काय बोलत?
जाऊ दे बरं. साडून आलंय ते
चढून आले.
बर मा साडू आहे ना, त्याला 2 ते 5 लाख रुपये
आयला पण
तो म्हणतोय तुझ्या पाठीमागे एक साडू बसेल ए, तुझ्या
घरात येत. बरोबर आहे, बरोबर आहे.
ए, तो मांगाई साडू बसले मग त्याला काय त्याला
पाठीमागे एक साडू बसेल पाय ना तो, तो आमटा पाय ना तो. हं?
त्याला काही नाही, त्याला काही
त्याला काही नाही म्हणजे
ते कामातून जायला ते
त्याला नाही.
बर का, जे कामातून जायला त्याचं उद्देशच नाही याचा. जे खरे नावावर आहे ना, जे
त्याला माहिती
हा.
खरे
त्याला माहिती कोणता साड चालू आहे.
बाबाजी कसं कामावर जे कामात आहे ना तेच लिस्ट आहे.
हा
त्याची
बर का,
काय
काही मग येऊन जर हे काही करीतच नाही, काही नावाला रूपालाच नाही तर त्याचं काय नाव आहे?
नाही भाऊ, हो जाऊ द्या सगळे तुम्ही येडे.
तुला भेटला कुठे तो?
रजिस्टर नावच नाही
अरे
परत माझा नाशिकहून
त्याचं.
हे उत्तम भाऊ, तुला फोन करायचं मी करतो.
फोन झाला तो उल्हास
अरे मग
कधी फोन उचलला का तू आयुष्यात? तो
लागतच नसलो रिंग नाही वाजत.
नाही नाही, का बरं उचलीत नाही
ठीक आहे, ठीक आहे. वा,
लाव बरं आता, लाव बरं.
त्याचं लाव हे फोन लाव,
ऐकून घे.
नाही नाही,
फोन लाव.
नाही नाही, त्याचा त्याचा बरोबर आहे.
यारे बाबानं तो करता कमवून ठेवले, विषय काही नाही असं
त्याचा आत्मा असा तळतळतो, फोन करून फोन उचली तर म्हणले तुला माहिती
उचलीत नाही, का बरं उचलीत नाही बा?
काय
आपण मग कोणता नंबर दाबितो असं म्हणतो.
कोण तू लावितो मी येऊ दे.
हा?
आणि तुगन कॉटेज झाला ते सगळ्यांना माहिती.
हा
तुझ्या तुझ्या घरामध्ये आहे ना,
खर कोट्याधीश झाला तो.
महिन्याला 5-1 लाख रुपये येतात
25 लाख रुपये
6 लाख.
महिन्याला, बरोबर?
6 लाख आहे,
म्हणून फोन उचलीत नाही काय?
हे 25 लाख येतात
पाचच कायला म्हणतो,
म्हणून फोन उचलीत नाही का
म्हणजे
6 लाख म्हणतो,
तुम्ही?
6, 5 नाही 6.
काय ते 25 लाख रुपये काय तुम्ही काय बोला
25 नाही हो.
काय बोला,
6 लाख म्हणतो.
6.
त्यांच्या बापाची पेढे 25 लाख रुपये.
एवढी 25 लाखाची पेंड आहे का?
बरोबर आहे.
सरळ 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 हिशोब करायचा, बरोबर आहे.
हा सरळ सरळ. हा
आणि आम्ही जर फोन केला आम्हाला तुम्हीच मला फोन करायचे, कुठे आहे बाबा ऐकून घे.
ते फोन हँग होऊन जातो ना ते 6 लाख असल्यामुळं. हा
मी काय मला मी उत्तर काय देतो तुला एवढं पाय पण तुला जर फोन केला तो ते बिजी ते इकडे ते तिकडे
घरून सांगा त्याला,
ए का बरं उचलीत नाही?
घरून सांगतो.
घरून काय सांगा त्या बिझी.
आणि तुझ्या हा आणि तुला किती पैसा असू दे पण मी आहे ना, मी स्वतः आहे ना,
ए संघ उरवण्या का?
हा
मी पैशावाला अजिबात काही करत नाही, काय करत नाही.
नाही, खरी गोष्ट.
मला मला एका भाडखाणं 10 रुपये देत का?
बरोबर आहे. नाही नाही, आतापर्यंत नाही माहिती. हा नाही नाही, खरी गोष्ट आहे.
अरे मी माझ्या पूर्वीच लग्न केले, माझं काय स्टेटमेंट हे मला माहिती.
लाखात एक शब्द बोलला, खरी गोष्ट आहे.
एक कधीच नाही, कधीच नाही
बरोबर आहे. नाही कधीच नाही,
नाही नाही,
आयुष्यात नाही बरं का. सुभाष गुंजाला फोन केला, हे ओ 10,000 रुपये लग्न आहे महापुरुष देतो का?
कोणाकडे पैसे नाही मागत. खरे
कधीच नाही.
कधीच नाही.
अशोक गुंजा त्यावेळेस महासंघच होता, म्हणलो का त्याला 10,000 रुपये दे रे महापुरुष, कधीच नाही.
हा नाही कधीच
त्याला दिले होते ना,
काय करायचं
नाही, कधीच नाही, काही गरज नाही ना.
आशा दिले होते ना,
तो काय ऐकू राहिला ना तो
हा
तो म्हणतो दिले होते,
कधीच नाही. म्हणून कोण
नाही नाही
तो म्हणतो देवायला होते,
नाही
नाही नाही
दिले होतो तो काय
तो भाऊ राहिला ना, तो पाय ना
अरे तुम्ही साडू गप बसा.
तो म्हणतो 10,000 रुपये दिलेच नाही.
कुठला विषय काय, तुम्ही रिकामे, तुम्ही गप बसा ना.
पण तो काय म्हणून राहिला?
काय त्यांना देईल नाही काही नाही, त्याच्याकडून घ्यायला तुम्ही काय देऊ
तो म्हणून राहिला, तो माना तो
जा ना मग त्याला विचारा काय हा ते मरत्या सोडून द्यायला सगळे सोडून
ए, त्याच्याकडे पेट्रोलचे किती पैसे आहेत?
बाबा.
वरून आला तुला काय कमी
तुला काय
आता काय करा
आता काय करावं?
मग अहो वा मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना, मी तुम्हाला
खरी गोष्ट. तो म्हणतो रे त्याचा आत्मा तळतळतो, तो म्हणतो ते बरोबर आहे.
तू ते फोन उचलला असताना तर त्याच्यावर एवढी खटकी पडली नसती.
सांगतो.
पण तू त्याचा फोन का बरं नाही उचलला?
आणि
ते त्याचे कोण आहे ना, रॉंग नंबर दाबला गेला म्हणून फोन लागत नाही ना.
नाही नाही ऐकून घे बरं ठीक आहे. तू लाख कोट्याधीश आम्हाला अभिमान आहे, अभिमान आहे आम्हाला कोट्याधीश हो
लाख कोट्या दिवशी फोन नाही उचली तू करा म्हणजे
आणि एवढे ऐ,
झाला सुद्धा
हो झालो.
झाला
योग्य
वैलचे
एवढे काय?
विषय नाही नाही विषय परमेश्वराचा
वैलचे वैलचे
नाही नाही परमेश्वर बरोबर
खरे खरे.
वैलचे तो
वय आहे 101%,
आहे आहे खरी गोष्ट.
एक एक एक
त्याने फक्त फोन उचला एवढी अपेक्षा होती
101%. हा एवढी अपेक्षा.
लाव बरं फोन आता, का बरं लागत नाही? लाव बरं.
नाही रे.
ए लाव रे मामा,
थांबा, नाही थांबा थांबा.
त्याच्याकडे.
शंका आहे ना, तिची जी शंका आहे ना निघून
लगेच लगेच लावू. नाही नाही
आणि भाऊ तुझा फोन
जाईल ना ती.
काय
उचलीत नाही आणि 2-4 दिवस झाले का माझ्या फोन रिकामी कॉल येतात बरं त्याच्या फोनवरून सारखे फोन, त्या फोन नाते ना नात कुठं काय फोन लावा गेले का मलाच लागतो, काही
हा. ना
मी जरी गरीब आहे ना, मी जरी
झालं का मलाच फोन लागतो.
शुभांगी
ए, पण फोन का उचलीत नाही तू त्याचा?
गरीब आहे ना, ऐकून घे फोन.
बरं थांबा ना आता, जाऊ शिवान लावत पा आता ऐका.
पण तू आहे ना, तू खोडीचाच आहे, तू फोन उचलीत नाही.
ज्या गाडी चढायला लावून त्याचा एक तर कटकी पडेल
खोडीचाच आहे, हाय बी खोडीचाच आहे,
पवाराले आणते हो.
अहो, असं कधी असं असं होऊ शकत नाही ना, ऐका ना पार तुम्ही.
खोडीचा आहे, हाय बी खोडीचा आहे, हाय खोडी. ते रिकाम.
फोन करता मला फोन कर, या फोनवर रिटर्न रिटर्न कर.
त्यानं त्याच्याकरता त्याला एक दिवस झापलं मी. त्यानं मोबाईल कोण त्याला म्हणलं त्या डबडं मोबाईल वापरितो, काही कोणाचे मेसेज तुला पाहायला मिळत नाही. त्यानं अँड्रॉइड मोबाईल घेतला आता, त्याला
ए पण तू खोडीचा आहे बरं का, तूच खोडीचा आहे.
लाव फोन लाव, ते फोन पाय शांत पाय,
हे पाहायला मिळत नव्हतं. त्यानं पहिला फोन मला केला घेतला बरं का फोन आला रे, पण सेव करेल नाही ना कधी.
अहो आत्ता नंबर घेतला त्याने त्यात त्याने
नंबर आला पाहिजे.
नाही नाही, काही सांगू राहिलं ते, काही सांगू राहिलं.
बनले तो बी तोय बनले.
तो सोपा आहे. आत्ता नंबर घेतला माझा, त्यानं डायल केला.
नाही नाही, तो बनले मग.
मला सागर, हे सागर
एवढा सोपा आहे का? नाही तेव्हा ते सागर कोणच केला पाहिजे त्यानं.
तो तिकडे सागर.
पांढरा मी मग तुला काय साडू काय तुला?
नाही रे, याला नाही नाही, साडू आहे ना, साडू मतले बी मला माहिती.
आवाज येतो लय.
तूच.
अरे.